नमस्कार. सुखाच्या पावसात भिजताना माणसानं आपले पाय नेहमी जमिनीवरच ठेवावे, नाहीतर तो पाय घसरून दुःखाच्या खाईत कोसळण्याची शक्यता अधिक असते. आपलं सुख आणि दुःख प्रमाणातच इतरांपुढं व्यक्त करावं. त्याचा अतिरेक झाला की लोक सुखाची कुचेष्टा करतात आणि दुःखावर मीठ चोळतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी निंदक आणि स्पर्धक या दोन व्यक्तींचा सहभाग फार मोठा असतो. या दोन व्यक्तींमुळे माणसाच्या मनामध्ये यशाची जिद्द निर्माण होत असते. कोणी आपल्याला फसवलं या दुःखापेक्षा आपण कोणाला फसवलं नाही या सुखाचा आनंद काही वेगळाच असतो. समोरचा माणूस हा आपली किंमत त्याच्या गरजेनुसार ठरवत असतो. ती आपली खरी किंमत असतेच असे नाही. अशा किती लोकांच्या गरजेला आपण उपयोगी ठरलो यावरून आपली खरी किंमत आणि मूल्यमापन होत असतं. जीवनामध्ये संगत ही खूप महत्त्वाची असते. संगत करावी तर निस्वार्थ मन, स्वच्छ विचार, सहकार्य करण्याची भावना आणि सुखदुःखामध्ये धावून येणाऱ्यांशी करावी, कारण अशी माणसं आपल्या प्रगतीमध्ये नेहमी साथ देत असतात. खुद की समझदारी भी अहमियत रखती है, वरना अर्जुन और दुर्योधन के गुरु एक ही थे. धन्यवाद.